मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. मंडळी, मला लास्ट टाईम जेव्हा मी माहेरी होते तेव्हा मला खूप कमेंट्स होत्या की आरती, तू पप्पांच्या घराची होम टूर दे, होम टूर दे, होम टूर दे. म्हटलं ठीक आहे, चालेल, आज सगळ्या गोष्टी आपण करूनच घेऊ. मी तुम्हाला आमची घरातली भांडी पण दाखवली आणि त्याच्यानंतर आता होम टूर देते आहे. तर हे आहे माझ्या पप्पांचं घर आणि स्टार्टिंगलाच ओटा आम्ही केलेला आहे बसायला. इकडनं इथून ते इथपर्यंत पूर्ण ओटा आहे आमचा. आणि इकडे 2 स्टेपवरून मग सेफ्टी डोअर लावलेला आहे. सुरुवातीला नव्हता पण आता आहे घरामध्ये. या. आणि तुम्ही जशी एंट्री करता तर सेफ्टी डोअर इथे क्लोज करायचा आणि इकडे आल्यानंतर लगेचच फोटो आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे दोन्ही फोटो आहेत. आणि हे जे बाजूला आहेत ते माझे पप्पा रिटायरमेंट जे सर्टिफिकेट आहे इन्कम टॅक्समधून ते मिळालेलं आहे पप्पांना, तर ते पण पप्पांनी लॅमिनेशन करून असं लावलेलं आहे. इकडे आमची विंडो आहे घराची आणि इकडे पप्पांनी हे बांबू ट्री लावलेलं आहे इथे. इथे सगळं मोबाईल आणि हा कारवा म्हणून आहे. तर माझे पप्पा नेहमी याच्यावरती, ह्या रेडिओवरती गाणी ऐकतात. पप्पांनाही सवय आहे, तर पप्पा गाणी ऐकतात. बाकी मोबाईलचं स्टँड आहे. या भिंतीला जर समोरच बघाल तर इकडे शूज स्टँडच ठेवलेलं आहे. इकडे शूज स्टँड आहे, इकडे की स्टँड आहे आणि या व्यतिरिक्त हा सोफा आहे आमचा. सोफ्याच्या 2 चेअर इथे ठेवलेल्या आहेत पप्पांनी अशा. TV आहे हा. पप्पांना नेहमी न्यूज बघायला लागते, त्यामुळे मग TV इथे खाली ठेवलेला आहे. इकडे आईचा फोटो जो नेहमी मी तुम्हाला दाखवते. आणि ही भिंत आमची आहे, पण ही भिंत आमची खराब झाली आहे पावसाने. ॲक्च्युली इगतपुरीमध्ये खूप जास्त प्रमाणात पाऊस होतो, त्यामुळे प्रत्येकाच्या घरामध्ये हा प्रॉब्लेम येतो. तर याआधी आमच्या घरात जवळजवळ या घराला बांधून मला असं वाटते 10 वर्ष झाले, पण 10 वर्षात पहिल्यांदाच हा प्रॉब्लेम आला आहे. ही भिंत खराब झाली आहे. आणि इकडे सोफा ठेवलेला आहे. पप्पा झोपलेत माझे. आणि इकडे आहे आराम चेअर. आराम चेअर आहे माझ्या पप्पांची. माझे पप्पा इथे बसतात असे. आणि न्यूजपेपर. जर आर्विश झोपलेला आहे, त्याला झोळी बांधलेली आहे, झोपला आहे शांत. इकडे आल्यानंतर इकडे पण एक विंडो आहे. माझी पर्स बघा कशी काढून ठेवली आहे. माझी पर्स इथे. आणि कपाट आहे आमचं हे खूप जुनं, खूप जुनं कपाट आहे, खूप जुनं. माझ्या जन्माच्या आधीपासून हे कपाट आहे, गोदरेजचं आहे आणि पहिल्यापासून आहे. इकडे मांडणी ठेवलेली आहे, मांडणीवरती सगळे भांडे आहे.
आणि हा आमचा फ्रीज, हा फ्रीज पण आमचा खूप जुना आहे, म्हणजे मला आठवत पण नाही कधी घेतलेला आहे, पण खूप जुना एवढं सांगते, मला नाही आठवत हा फ्रीज कधी घेतला आहे मम्मीने. म्हणजे तुम्ही विचार करा, मला आठवत नाही म्हणजे किती जुना असेल तो. आणि कपट पण तसंच आहे, मला आठवत नाही मम्मीने कधी घेतलेलं आहे ते. आणि हा आमचा एक फर्स्ट बेडरूम, त्याच्यानंतर इकडे आहे किचन. इकडे आहे हे किचन आहे आमचं. आणि किचनमध्ये तुम्ही इकडे बघू शकता सगळे भांडे लावलेले आहेत. भांडे म्हणजे ही डबे आहेत, याच्यामध्ये सगळं किराणा वगैरे जो महिन्याचा लागतो तो बाईने भरून ठेवलेला असतो. आणि या व्यतिरिक्त इकडे पण एक छोटी रॅक आहे स्टीलची. आणि ही किचनची विंडो आहे आमची. आणि जो किचनचा प्लॅटफॉर्म आहे तो एल टाईप आहे पूर्ण. इकडे सगळं खाली बटाटे आहेत, त्याच्यानंतर कांदे भरून ठेवलेले टोपलीमध्ये, नारळ, ह्या सगळ्या ज्या एक्स्ट्रा गोष्टी असतात त्या या साईडला सगळ्या आतमध्ये ठेवलेल्या आहेत. तेलाचा डब्बा आहे खाली, 15 लिटर तेलाचा डबा असतो नेहमी भरलेला घरात, तो आहे. इकडे याच्यामध्ये गहू, तांदूळ, ज्या एक्स्ट्रा गोष्टी लागतात त्या भरून ठेवलेल्या आहेत. तुम्हाला जसं मी आमच्या घरातली पितळ्याची भांडी दाखवली, तरी आता घासून धुवून अशी मस्त दूध तयार करून ठेवलेली आहे. हंड्यांची दूधच बोलतात ना त्याला, हा दूधच बोलतात मे बी. तरी मस्त भरून स्वच्छ करून ठेवलेले आहेत. आणि हा आमचा असा किचन आहे. तर इकडे या साईडला हा पॅसेज ठेवला आहे मध्ये, म्हणजे जर वॉशिंग मशीन वगैरे घेतली तर या पॅसेजमध्ये राहू शकते, पण अजून वॉशिंग म्हणजे इथं गरज नाही लागली कधी मशीनची, त्यामुळे घेतली नाही. इकडे हे बाथरूम आणि तिकडे टॉयलेट आहे. बेसिंग, वॉश बेसिंग, ब्रश ठेवायला जागा आहे, सगळं केलेलं आहे. वरती पोटमाळा पण काढलेला आहे. आणि या व्यतिरिक्त तुम्ही इकडे पण बघू शकता सगळे डबे ठेवलेत वरती. आणि या डब्यांमध्ये सगळं पापड, कुरडया, त्याच्यानंतर वडे, या सगळ्या ज्या गोष्टी लागतात घरामध्ये त्या सगळ्या ठेवलेल्या आहेत. इकडे थोडेफार भांडे ठेवले, सकाळी तुम्हाला दाखवलं मी भांडे वगैरे ठेवलेले आहेत. आणि याबरोबर मग इकडे आहे लास्ट बेडरूम आमचा. हा आहे आमचा लास्ट बेडरूम. इकडे बेड ठेवलेला आहे. वरती जे एक्स्ट्रा सामान लागतं ते सगळं वरती ठेवलेलं आहे. मडकं आहे, तो टप आहे, टप नाही तो कुंडी होती मोठी, तो काय म्हणते वरती गेला. बकेट वगैरे आहेत, कधी पाहुणे वगैरे आले तर जास्त सामान लागतं, त्यामुळे हे सगळ्या गोष्टी असं ठेवलेल्या आहेत. बेड आहे आणि ही ऑफिस चेअर आहे. माझा भाऊ जेव्हा कोविडमध्ये इकडे घरी होतो आम्ही या इकडे राहायला, तेव्हा भाऊचं वर्क फ्रॉम होम होतं, तर मग त्याच्यासाठी ऑफिस चेअर घेतलेली. इकडे गोदड्या वगैरे ठेवलेल्या आहेत, इकडे तुम्ही बघू शकता. इकडे मस्त गोदड्या सेट करून ठेवल्या आहेत. आणि लगेच खिडकी आहे.
आणि इकडे कपडे वगैरे अडकवण्यासाठी पप्पांचे जे कपडे असतात ते अडकवून ठेवलेले असतात. इथं फ्लॉवर पॉट आहे, मग त्याच्यानंतर कॅलेंडर आहे आणि इकडे लगेच सेफ्टी डोअर ओपन होतो. हा आमचा घराचा मागचा दरवाजा आहे, घराचा मागचा दरवाजा. आणि इकडे पण एवढी जागा आहे. लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवले, पण जे नवीन असतील ते पाहतील. इकडे पण भरपूर जागा आहे आमची. सेम इकडे गार्डनचे पण डिटेल्स तुम्हाला दिलेले आहेत मी. गार्डनचे पण डिटेल्स तुम्हाला दिले आहेत. सकाळी पण तुम्हाला गार्डन दाखवलं थोडं. आणि हे आमचं गार्डन, इकडे आमची बोरिंग आहे. या व्यतिरिक्त इथे पाणी ठेवलेलं आहे, म्हणजे पाणी असतं 24 तास याला. घराच्या इथे बोरिंगचं पाणी आहे. कपडे धुवायला, काही बाहेरचे जे कामं असतात कपडे धुवायचे, भांडे तर घरातच घासले जातात, पण कपडे ऑलमोस्ट इथे धुतले जातात. आणि लगेच कपडे सुकवायला पप्पांनी ही दोरी बांधलेली आहे. ही जी जागा आहे ती आमची गाडी पार्क करण्यासाठी ठेवलेली आहे आम्ही. म्हणजे भाऊची गाडी येते तेव्हा इथे ती उभी राहते गाडी, आणि स्कूटी बाईक वगैरे सगळं इकडेच असतं आमचं. हा बॅक साईड आहे घराचा पूर्ण, आणि वरती टेरेस आहे. वरती टेरेसवरती पण खूप छान वाटतं, पण थोडा वेळ तुम्ही बघू शकता किती निसर्गरम्य वातावरण आहे. चला टेरेसवरती गाई बघा किती चरतायत मस्त. वाव, सूर्य दिसतोय का मंडळी तुम्हाला? हा सूर्य दिसतोय का मावळताना?
सनसेट.
आणि सगळी भात, इकडे सगळी भात शेती आहे. तुम्ही बघू शकता जिथपर्यंत नजर जाईल ना तिथपर्यंत सगळी भात शेती आहे. आणि हे आहे आमचं टेरेस, बघू शकता तुम्ही. इकडनं पूर्ण घर दिसते माझं खाली बॅक साईड परतून बघा. आणि एवढा मोठा टेरेस आहे आमचा.
असली गार वारा येतोय.
मंडळी खूप थंडी वाजते, खूप गार वारा येतोय. आणि तुम्ही बघू शकता पूर्ण धुकू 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 आहे सगळीकडे. तर अशी मी माझ्या घराची तुम्हाला होम टूर दिलेली आहे पप्पांच्या घराची. तर कसं वाटलं आमचं घर सेक्शनमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि माझे पप्पांचं घर कसं वाटलं. तुम्ही बघू शकता बॅक साईड किती छान दिसते आमच्या घराची.
तर अशा प्रकारे आमचं हे घर आहे आणि ह्या घराला आता जवळजवळ मला असं वाटतंय 10 वर्ष झाली या घराला. 2024 चालू आहे ना आता. 10 वर्ष झाली आहेत आमच्या ह्या घराला. 2013-14ला बांधलं होतं, बांधकाम सुरू केलं होतं आणि 10 वर्ष पूर्ण झाली आहेत. खूप छान आहे, खूप प्रसन्न वातावरण इथं असतं. सगळे नातेवाईक जवळ आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, खूप छान वाटतं इकडे. तर मग घर कसं वाटतं मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर.